तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण जे आहे समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांसाठी जे आहे 470 पेजेसचे आपण PDF तयार केलेले आहे, जे की महिला गृहपाल भरती तसेच समाज कल्याण भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे राहणार आहे. घेण्यासाठी जोही इच्छुक विद्यार्थी आहे 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेचच्या लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, एकदम फ्री असते. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया आणि सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया, जो की आपल्या समोर दिसून येतो. निळे आधार कार्ड जे आहे विद्यार्थ्यांनो, कोणत्या वयोवर्ष गटातील व्यक्तींना किंवा मुलांना दिले जाते ते विचारलेलं आहे. निळ्या रंगाचे आधार कार्ड हे तर 5 ते 8 वर्षाखालील, 0 ते 2, 0 ते 5 किंवा 0 ते 4 ते 9. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ए योग्य आहे 3, म्हणजेच काय 0 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांना जे आहे निळ्या रंगाचे आधार कार्ड दिले जाते. 5 वर्षानंतर विद्यार्थ्यांनो ते ॲटोमॅटिकली अमान्य होत असते. घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा, जो की आहे या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा, कोणती व्यक्ती संसदेची सदस्य होण्यास अपात्र असते आपल्याला विचारलेलं आहे. कोणकोणती व्यक्ती असते अपात्र संसदेची सदस्य? मनोरुग्ण असणारी, सरकारी पदावर असणारी, दिवाळखोर व्यक्ती किंवा वरील सर्व. नॉर्मलचा प्रश्न आहे. दिवाळखोर व्यक्ती असेल, सरकारी पदावर असेल, मनोरुग्ण असेल, ह्या सर्व व्यक्ती ज्या असतात संसदेचे सदस्य होण्यास अपात्र ग्राहित धरल्या जात असतात. कव्हर करूया प्रश्न तिसरा, थायमिन हे कोणत्या जीवनसत्वाचे एक रासायनिक नाव आहे ते प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. कोणते? थायमिन हे. तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे जीवनसत्व ब, जीवनसत्व क, जीवनसत्व ब1 किंवा या ठिकाणी अ. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 3, जीवनसत्व ब1 हे थायमिन या जीवनसत्वाचे रासायनिक नाव असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा, जो की आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हवेचा वेग हा सर्वात जास्त असतो? कोणते ठिकाण आहे ज्या ठिकाणी सर्वात जास्त येतो? धबधबा असलेल्या, सागर किनारा, समुद्र किनारा किंवा सरोवर किंवा जलाशय. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3. ज्या ठिकाणी समुद्र किनारा असतो त्या ठिकाणी हवेचा दाब जो आहे विद्यार्थ्यांनो, वेग जो आहे विद्यार्थ्यांनो सर्वात जास्त असतो. आणि समुद्र किनारा कोणत्या ऊर्जा निर्मितीसाठी या ठिकाणी एकदम परफेक्ट असतो? तर पवन ऊर्जा निर्मितीसाठी परफेक्ट असलेला दिसून येतो. आता सुपर क्लासमध्ये पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांना, तुम्ही जर MPSC ची तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत MPSC वाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam MPSC Rajyaseva foundation 2025 batch. या बॅचेसमध्ये विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक आपल्याकडून प्रिपरेशन करून घेणार आहेत, आपल्याला शिकवणार आहेत. या बॅचेसची प्राइस ओरिजिनली पाहिली तर 19,999 आहे. सध्या ही बॅच 5,999ला मिळत आहे. या 5,999 मध्ये 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो यूज नक्कीच करायचा आहे.
त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या, ही दुसरी बॅच आहे. ही बॅच आहे Sarvottam MPSC Rajyaseva 2025 foundation batch. ही नवीन वर्णात्मक पॅटर्न 2025 नुसार बनवण्यात आलेली आहे. या बॅचेसमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळणार आहेत. बॅचेसची ओरिजिनल किंमत जर पाहिली तर या ठिकाणी 19,999 आहे. सध्या ही बॅच 5,999 मध्ये मिळत आहे. यामध्ये देखील 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळण्यासाठी जो coupon code आहे आपला तो यूज नक्कीच करायचा आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आणखी एक बॅच आहे मुख्य MPSC combined main group B 2024 साठी जे आहे विद्यार्थ्यांनो ही बॅच आहे. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो जर ओरिजिनल किंमत पाहिली तर 3,999 रुपये असलेली दिसून येते आणि या ठिकाणी ऑफर प्राइस आपल्याला या ठिकाणी 999 दिली जात आहे. यामध्येही coupon code जर तुम्ही स्क्रीनवर जो दिसत आहे तो टाकसाल तर तुम्हाला जे आहे खूप सारा या ठिकाणी डिस्काउंट मिळले जाईल. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो आणखी एक बॅच आहे NAYAK MPSC combine exam 2025 foundation batch. या बॅचची ओरिजिनल प्राइस विद्यार्थ्यांनो पाहिली तर या ठिकाणी 5,999 आहे, पण सध्या 2,999 मध्ये ही मिळत आहे. जरी यामध्ये देखील तुम्हाला आपल्याला 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल, coupon code नक्कीच इस्तेमाल करायचा आहे आपल्या सर्वांनी. त्याच्यानंतर आणखी एक बॅच आहे शेवटची, मुख्य MPSC Rajyaseva main batch 2024 साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचची किंमत जी आहे 3,999 या ठिकाणी दिसून येते. जर यामध्ये ऑफर प्राइस आपण पाहिली तर 999 फक्त आणि फक्त आहे. coupon code यामध्ये देखील तुम्ही एनरोल करता वेळेस जर टाकला आपला जो स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे विद्यार्थ्यांनो, तुम्हाला यामध्येही खूप सारा डिस्काउंट मिळून जाईल. या सर्व बॅचेसचा जो लिंक आहे विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आपण नक्कीच या बॅचेसमध्ये जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी एनरोल करायचा आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे, तो प्रश्न आहे 5व्या क्रमांकाचा. महाराष्ट्र राज्यातील पहिले मेगा फूड पार्क कोणत्या जिल्ह्यात स्थापन झालेले आहे ते आपल्याला विचारलेले आहे. महाराष्ट्र राज्यातील पहिले mega food park Jalna, Bhandara, Satara किंवा पालघर. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 3 म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये पहिले मेगा फूड पार्क हे स्थापन झालेले दिसून येते आपल्या राज्यातील. कव्हर करूया प्रश्न 6वा. मर्डेका कप जो आहे खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित असतो ते विचारलेलं आहे. कपाचं नाव मर्डेका आहे, तर फुटबॉल, कबड्डी, हॉकी किंवा या ठिकाणी बुद्धिबळ. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. फुटबॉल खेळाशी संबंधित मर्डेका हा जो कप आहे तो असतो. घेऊया प्रश्न या ठिकाणी 7वा. तर हैदराबाद हे शहर या ठिकाणी कोणत्या नदीकाठी वसलेले आहे प्रश्नामध्ये विचारलेले आहे. हैदराबाद हे शहर या ठिकाणी कांबेरी, नर्मदा किंवा मुशी किंवा या ठिकाणी गोदावरी. ऑप्शन क्रमांक 3 मुशी नदीकाठी जे आहे विद्यार्थ्यांनो कोणते हैदराबाद हे शहर वसलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा.
जो की आहे या ठिकाणी आठवा, कोणत्या मराठी संतांच्या अभंगाचा जो समावेश आहे गुरु ग्रंथ साहिबमध्ये झालेला आहे? गुरु ग्रंथ साहिबमध्ये शिखांचा अतिशय महत्त्वाचा असलेला विद्यार्थ्यांना दिसून येतो. तर संत मीराबाई, संत नामदेव, संत एकनाथ किंवा संत रोहिदास. ऑप्शन क्रमांक 2 संत रोहिदास यांचा जो आहे मराठी संतांचा जो अभंग आहे गुरु ग्रंथ साहिबमध्ये असलेला समाविष्ट असलेला दिसून येतो. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा. मराठी सत्तेचा उदय हे प्रसिद्ध पुस्तक कोणत्या व्यक्तींचे आहे ते सांगायचं आहे. मराठी सत्तेचा उदय, तर महर्षी कर्वे, न्यायमूर्ती रानडे, महात्मा फुले किंवा या ठिकाणी नाना पाटील. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. न्यायमूर्ती रानडे यांचे जे आहे मराठी या ठिकाणी सत्तेचा उदय हे पुस्तक असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा 10वा असा आहे, खालीलपैकी कोणता देश सार्क संघटनेचा सदस्य नाही ते आपल्याला विचारलेलं आहे. सार्क संघटनेचा सदस्य देश नसलेला पाकिस्तान, भारत, जपान किंवा अफगाणिस्तान. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. जपान हा जो देश आहे सार्क संघटनेचा या ठिकाणी काय विद्यार्थ्यांनो तर या ठिकाणी सदस्य नसलेला आहे. तसेच पाकिस्तान, भारत, अफगाणिस्तान जे आहे हे सर्व आहेत, इतरही आहेत विद्यार्थ्यांनो, भूतान आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी बांगलादेश आहे, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी मालदीव आहे. हे सर्व जे देश आहेत आपल्याला दिसून येतात विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कोणाचे तर सार्क संघटनेचे सदस्य देश असलेले दिसून येतात. सार्क संघटनेची स्थापना जी आहे कधी झालेली आहे तर 8 डिसेंबर 1985ला जे आहे या ठिकाणी स्थापना झालेली आहे 1985ला. तर हा डेटा सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे, अतिशय महत्त्वाचा आपण कव्हर केलेला आहे. आणि एक जर पाहिलं तर पूर्वी या सार्क संघटनेमध्ये विद्यार्थ्यांनो 7 देश होते, सध्या 8 देश आहेत. आठवा देश कोणता आहे तर या ठिकाणी अफगाणिस्तान हा आठवा देश स्थापन झालेला आहे, समाविष्ट झालेला आहे. आणि या सार्क संघटनेमधील सर्वात मोठा देश जो आहे कोणता आहे, भारत असलेला दिसून येतो. अफगाणिस्तान कोणत्या वर्षी समावेश झालेला आहे, 2007 मध्ये समाविष्ट झालेला आहे. यापूर्वी 7 सदस्य देश होते सार्क संघटनेमध्ये. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न 11वा. तर असा आहे, दत्तक वारसा नामंजूर धोरण कोणत्या व्हॉइसरायनी स्वीकारलेले होते? दत्तक वारसा नामंजूर, तर लॉर्ड रिपन, लॉर्ड कर्झन किंवा लॉर्ड मेयो किंवा लॉर्ड डलहौशी. ऑप्शन क्रमांक 4 लॉर्ड डलहौशी यांनी दत्तक वारसा नामंजूर हे धोरण जे आहे स्वीकारलेले होते हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 12वा. पंडिता रमाबाई यांनी ख्रिश्चन धर्माचा जो स्वीकार आहे तो कोणत्या दिवशी केलेला होता ते आपल्याला विचारलेलं दिसून येते.
कोणत्या दिवशी केलेला होता? उत्तर येत असेल तर सांगायचं आहे लगेचच्या लगेच. ऑप्शन दिलेले आहे 28 सप्टेंबर 1883, 20 सप्टेंबर 1883 किंवा 25. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. 30 सप्टेंबर 1883 मध्ये जे आहे पंडिता रमाबाई यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो कोणता ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला होता. कवर करूया प्रश्न 13वा. या ठिकाणी भीमताल हे गोड्या पाण्याचे सरोवर कोणत्या राज्यात म्हणजे कशा प्रकारचे आहे आपल्याला विचारलेलं आहे. सॉरी, आपण उत्तरच करू केलं. भीमताल हे कोणत्या पाण्याचे सरोवर आहे? साधारण, गोड्या, खारट किंवा वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे 2, म्हणजेच काय भीमताल हे जे सरोवर आहे गोड्या पाण्याचे सरोवर असलेले दिसून येते. कोणत्या राज्यामध्ये येते विद्यार्थ्यांनो? उत्तराखंड या राज्यामध्ये येते. उत्तराखंडमधील कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर या ठिकाणी नैनीताल या जिल्ह्यामध्ये स्थित असलेले आपल्या सर्वांना हे लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न 14वा. प्रश्न 14वा असा आहे, भारतातील सर्वात उंच धबधबा खालीलपैकी कोणता आहे? कोणता आहे सर्वात उंच असलेला धबधबा? तर या ठिकाणी विचारलेला आहे ऑप्शनमध्ये गिरसप्पा, धुवाधार, सौताडा किंवा या ठिकाणी वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. गिरसप्पा धबधबा जो आहे सर्वात उंच असलेला दिसून येतो. कोणत्या राज्यामध्ये आहे? कर्नाटक या राज्यामध्ये असलेला दिसून येतो. आता या ठिकाणी सौताडा जर पाहिला विद्यार्थ्यांनो आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये असलेला दिसून येतो. तर घेऊया प्रश्न पुढचा जो की आहे या ठिकाणी 15व्या क्रमांकाचा. तर 15व्या क्रमांकाचा विद्यार्थ्यांनो आपल्या समोर या ठिकाणी दिसतो. आता हे राहायला वाटतं धुवाधार जो आहे विद्यार्थ्यांनो मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे, एक राहायला माफ करा. तर कव्हर करूया 15वा. तर प्रश्न असा आहे, गीतांजली व चंद्रमुखी हे ग्रंथ जे आहे कोणत्या व्यक्तींचे आहे ते विचारलेलं आहे. एक आहे गीतांजली, दुसरा आहे चंद्रमुखी. तर रवींद्रनाथ टागोर या ठिकाणी क्वेश्चन्स चुकलेला आहे, माफ करा, विनोद भावे, महात्मा गांधी. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. रवींद्रनाथ टागोर यांचे गीतांजली तसेच चंद्रमुखी हे दोन्हीही ग्रंथ असलेले लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 16वा. तर असा आहे, क्रोमाइट हा जो धातू आहे प्रामुख्याने महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सापडतो? धातूचं नाव क्रोमाइट हे विचारलेले आहे. नागपूर, गोंदिया, भंडारा किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. भंडारा, गोंदिया, नागपूर ह्या सर्व जिल्ह्यामध्ये कोणते क्रोमाइट हे धातू सापडते हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो 17वा. तर कोणत्या कायद्याने बंगालचे गव्हर्नर जनरल जे आहे भारताचे व्हाईसरॉय बनले होते ते विचारलेलं आहे. तो कोणता कायदा आहे? बंगालचे गव्हर्नर जनरल भारताचे व्हाईसरॉय बनले, सनदी कायदा, नियमन अधिनियम, पिट्स इंडिया. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 सनदी कायद्याअंतर्गत जे आहे बंगालचे गव्हर्नर जनरल भारताचे व्हाईसरॉय बनलेले होते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 18वा.
सिंधू संस्कृतीमध्ये कोणत्या देवताला जे आहे विशेष प्राधान्य दिले जात होते ते विचारलेलं आहे. कोणत्या संस्कृतीमध्ये? या ठिकाणी सिंधू संस्कृतीमध्ये शिवदेवता, गणेश देवता, देवी किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. शिवदेवताला जे आहे विद्यार्थ्यांनो काय आपल्याला या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे, सर्वात जास्त प्राधान्य देत असलेले सिंधू संस्कृतीमध्ये लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 19वा, जो की आहे विद्यार्थ्यांनो, डचांची पहिली वसाहत कोणत्या ठिकाणी स्थापन झालेली होती? डचांची पहिली वसाहत, तर या ठिकाणी विशाखापट्टणम, सुरत, मद्रास किंवा या ठिकाणी मछलीपट्टण. ऑप्शन क्रमांक 4 मछलीपट्टण या ठिकाणी जे आहे विद्यार्थ्यांनो डचांची सर्वात पहिली जी आहे वसाहत स्थापन झालेली होती. मछलीपट्टण कोणत्या या राज्यात येते? तर विद्यार्थ्यांनो आंध्र प्रदेशमध्ये असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 20वा. तर प्रश्न असा आहे 20वा आपल्यासमोर की कुपोषण खालीलपैकी कोणत्या अभावामुळे होतो ते विचारलेलं आहे. कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो किंवा कशाच्या अभावामुळे होतो? तर जी व्हिटॅमिन ए, कार्बोहायड्रेट, प्रथिने किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 1, म्हणजेच काय व्हिटॅमिन एच्या अभावी जे आहे कुपोषण उद्भवते. अतिशय जास्त गरज असते ज्यांना म्हणजेच कुपोषण असते त्यांना व्हिटॅमिन एची, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. कुपोषण हा कोणताही आजार नाही आहे, तो वजन कमी असणे, वाढ खुंटणे आणि विद्यार्थ्यांना भूक न लागणे अशा प्रकारचे जे लक्षणे असतात ते आपल्याला दिसून येतात आणि जे शरीर आहे ते अतिशय म्हणजेच सडपातळ असे होत असते. घेऊया प्रश्न 21वा. प्रश्न आहे आपल्यासमोर 21वा, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा कोणता आहे ते सांगायचं आहे. कोकण रेल्वे मार्गावरील करबुडे, दिवा, चिपळूण किंवा आडवली. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. करबुडे हा जो आहे कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब असलेला एक बोगदा लक्षात येतो. कवर करूया प्रश्न 22वा. डिप्रेस्ड क्लासेस मिशनला मराठीमध्ये काय म्हणतात? चला सांगा, डिप्रेस्ड क्लासेस मिशनला मराठीत काय म्हणतात? तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे निराश्रित सहाय्यक मंडळ, निरपराध सहाय्यक मंडळ, कार्यकारी सहाय्यक मंडळ किंवा सामाजिक सहाय्यक मंडळ. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. निराश्रित सहाय्यक मंडळ असे डिप्रेस्ड क्लासेस मिशनला मराठीमध्ये संबोधले जात असते. तर पाहूया पुढचा प्रश्न 23वा जो की आहे, भारतातील खालीलपैकी कोणती लेणी ही सर्वात प्राचीन आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात प्राचीन कोणती आहे? तर ऑप्शनमध्ये दिलेले आहे पितळखोरा, वेरूळ, अजिंठा किंवा घारापुरी. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे. पितळखोरा ही लेणी जी आहे सर्वात प्राचीन असलेली दिसून येते. वेरूळ, अजिंठा, पितळखोरा ह्या सर्व लेण्या कोणत्या जिल्ह्यात येतात विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी संभाजीनगर या जिल्ह्यात येतात. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. घारापुरी लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या ठिकाणी मुंबई या ठिकाणी असलेल्या आपल्या सर्वांना लक्षात येतात. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी 24वा. तर प्रश्न असा आहे, ब्रिटिश पोलीस ऑफिसर जेम्स सँडर्सची जी हत्या आहे खालीलपैकी कोणी केलेली होती? सर्वांना माहीत असेल, उत्तर येत असेल तर लगेच कमेंट करायचं आहे. तर या ठिकाणी विचारलेले आहे, ऑप्शनमध्ये दिलेले आहे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. राजगुरू, सुखदेव, भगतसिंग या सर्वांनी मिळून जे आहे ब्रिटिश पोलीस ऑफिसर जेम्स सँडर्सची हत्या केलेली होती. तर कव्हर करूया प्रश्न 25वा. प्रश्न असा आहे, नीतिधर्माचा अवकोश असे खालीलपैकी कोणत्या ग्रंथाला म्हणतात किंवा कोणत्या ग्रंथाचा उल्लेख आहे तो केला जात असतो विचारलेले. कोणते? नीतिधर्माचा अवकोश, शेतकऱ्यांचा आसूड, सत्सार किंवा सार्वजनिक सत्यधर्म. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 3. सार्वजनिक सत्यधर्माचा उल्लेख जो आहे नीतिधर्माचा अवकोश असे केला जात असतो. कव्हर करूया प्रश्न 26वा. तर असा आहे, धर्मशाळा हे शहर भारतातील कोणत्या राज्याच्या राजधानीचे नाव आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. धर्मशाळा हे शहर ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांना ठिकाणी हिमाचल प्रदेश किंवा या ठिकाणी गुजरात किंवा राजस्थान किंवा अरुणाचल प्रदेश. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, हिमाचल प्रदेश याची जी राजधानी आहे धर्मशाळा ही आहे. कोणती आहे विद्यार्थ्यांनो? तर हिवाळी, हिवाळी असलेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 27. प्रश्न असा आहे की भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हॉइसराय बनले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. भारताचे गव्हर्नर जनरल कधीपासून व्हॉइसराय बनले होते? 1888, 1868 किंवा या ठिकाणी 1858 किंवा 1856. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 3, 1858ला जे आहे भारताचे गव्हर्नर जनरल जे आहे व्हॉइसराय बनलेले होते हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 28वा. लाला लजपत राय यांनी कोणाला आपले गुरु मानलेले होते ते विचारलेलं आहे. लाला लजपत राय यांनी तर Mahatma Gandhi, Joseph Mazzini, Captain Rand किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 2. या ठिकाणी जोसेफ मॅझिनी यांना लाला यांनी जे आहे लाला लजपत राय यांनी जे आहे यांना गुरु मानलेले होते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 29वा की ग्लुकोजचा साठा शरीरामध्ये कोणता अवयव करतो किंवा ग्लुकोजचा साठा करणे हे कोणाचे कार्य आहे सांगायचं आहे. यकृत, मूत्रपिंड, हृदय किंवा फुफ्फुस. ऑप्शन क्रमांक योग्य आहे 1. यकृताचे काम काय आहे शरीरामध्ये ग्लुकोजचा साठा करणे हे आहे. कव्हर करूया प्रश्न 30वा. तर प्रश्न असा आहे आपल्यासमोर की गुगामल राष्ट्रीय उद्यान जे आहे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावती, जालना, सातारा किंवा अहमदनगर. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये गुगामल राष्ट्रीय उद्यान स्थित असलेले लक्षात येते. आता विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची सूचना आहे आपल्या सर्वांसाठी. MPSC तयारी आपण जर करत असाल तर काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, मी आपल्याला जे सांगितलेलं आहे त्या सर्व बॅचेसचा लिंक जे आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे बॅचेस घेण्यासाठी फिजिक्सवाला, तर फिजिक्सवालाच्या अंतर्गत आलेल्या सर्व इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच घ्यायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल विद्यार्थ्यांनो तर या ठिकाणी काय करायचं आहे, चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करायचा आहे आणि सुपर क्लासला तुम्ही आतापर्यंत एक लाईक जर नसेल केला तर लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणंही एकदम फ्री असते, लाईक करणंही एकदम फ्री असते. हे दोन्ही जे आहे करणे जरुरी असते, कारण तुम्ही जर केलं ना तुमच्यासाठी स्पेशल असेच एकदम फ्रीमध्ये सुपर क्लास बनवण्यासाठी मला मोटिवेशन मिळतो, तर नक्कीच करायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.